सेलू तालुक्यातील निम्न दुधना प्रकल्पातून दुधना नदीपात्रात पाणी सोडण्यास परतूर तालुक्यातील स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. बुधवार बावीस मे रोजी शेतकऱ्यांनी अभियंत्यास चांगलेच धारेवर धरत आंदोलन केले. त्यानंतर सेलूचे तहसीलदार दिनेश झांपले यांच्यासह प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केल्यानंतर दुपारी तीन वाजता दुधना नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. निम्न दुधना प्रकल्पात सध्या मृत पाणीसाठा आहे. शासनाने परभणी जिल्ह्यासाठी नदीपात्रात पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवार बावीस मे रोजी नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार होते. मात्र सकाळीच परतूर तालुक्यातील दहा ते बारा गावच्या शेतकऱ्यांनी निम्न दुधना प्रकल्पाच्या अभियंत्याचे कार्यालय गाठले. सद्य परिस्थितीत असलेले प्रकल्पातील पाणी हे पिण्यासाठी व जनावरांसाठी आवश्यक आहे. नदीपात्रात हे पाणी सोडले तर स्थानिक शेतकऱ्यांना दुष्काळाचा सामना करावा लागेल. त्यामुळे नदीपात्रात पाणी सोडू नये अशी ताठर भूमिका गणेश राजबिंडे, आसारामजी लाटे, परमेश्वर लाटे, बाजीराव खरात, कैलास बिडवे, किशन बिडवे, अंशीराम कबाडी, ज्ञानेश्वर मापारी, हरिभाऊ आकात, बंडू टोंपे, बाबाराव मानवतकर, रमेश घेबाड, दशरथ बिडवे, बळी बिडवे, शिवाजी लाटे, माऊली घेवट, कैलास बिडवे आदीसह शेतकऱ्यांनी नदीपात्रात पाणी सोडण्यास विरोध करत आंदोलन केले. त्यामुळे प्रकल्प परिसरात तणावाचे वातावरण होते. घटनास्थळात सेलूचे तहसीलदार दिनेश झांपले यांनी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम होते. मात्र मृत साठ्यावर कुणाला अधिकार घालता येणार नाही. वरिष्ठांचा निर्णय मान्य करावा, विरोध करू नये अशी विनंती प्रशासनातील अधिकाऱ्यांनी केली. तेव्हा संतप्त शेतकऱ्यांनी मवाळ भूमिका घेतली. त्यानंतर दुपारी तीन वाजता प्रकल्पाचे सहा दरवाजे खुले करण्यात आले. बुधवार बावीस मे रोजी जलाशय पाणी पातळी चारशे वीस पॉईंट पाचशे नव्वद मीटर एवढी आहे. त्यापैकी जिवंत साठा शून्य पॉईंट दोनशे बासष्ट दलघमी एवढा असून त्याची टक्केवारी शून्य पॉईंट अकरा अशी आहे. परभणी जिल्ह्यातील दुधना नदीकाठच्या गावांना पशुधन व पिण्याचे पाणी टंचाई निवारणार्थ जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या आदेशानुसार नदीपात्रात एकूण पाचशे पाच हजार तीनशे छेचाळीस क्युसेस इतका विसर्ग सोडण्यात येणार आहे.